नमस्कार, मोहोळ टाइम्स न्यूज आणि Solapur Times या दोन्ही न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुका अगदी जवळ आलेत. लोकसभा निवडणुकीनंतर अगदी काही महिन्यातच आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेची पण रणधुमाळी चालू होते आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या ज्वलंत प्रश्न म्हणजे मराठा आरक्षणाचा आहे. असं एकंदरीत ग्राउंड रिपोर्ट घेताना मराठा आरक्षणाबद्दल लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत किंवा लोक मतदानाच्या वेळेस कसा कल असेल ते आपण एकंदरीत जाणून घेऊयात. मराठा आरक्षणाचा मुद्दा पे पेटतच राहिलेला आहे, तोडगा म्हणाव तसा निघालेला नाही.
नाही नाही
निवडणुका होईल, मतदानाची तारीख पण येईल, त्या दिवशी मराठा समाजाची भावना काय असेल?
हम्म. तर आमचं असं म्हणणं आहे की पहिला आरक्षण मगच इलेक्शन, हे असं झालं पाहिजे.
इलेक्शन.
एक मराठा एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
मनोजदादा जरांगे पाटलाने हा मुद्दा उचललेला आहे. त्यांनी त्यांच्या स्वतःचंही न शरीराचं किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टीचं हे न करता त्यांनी मराठा समाजासाठी हा लढा उभा केलेला आहे. तरी आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाच्या किंवा सगळ्या ह्या न, कुठलाही उमेदवार असेल तर त्यांना आम्ही मतदानाचा पूर्ण पर बहिष्कार टाकणार आहे. तरी आम्ही काय आम्हाला कामाची काय अडचण नाही, काम काय काय कुठलंही
बहिष्कार टाकणार आहा आहात असं तुम्ही म्हणताय, परंतु मोहोळ तालुक्यामध्ये भेट दौरा वगैरे चालूच आहेत, थोडाफार प्रमाणात विरोध होतोय.
बघू की आमच्या गावात आल्यावर, आमच्या गावात आल्यावर बघूया की आम्ही होऊ देणार नाही सभा, आम्ही अडवणार गावात, आम्ही सभा होऊ देणार नाही.
आम्ही त्यांना गावात येऊ देणार नाही, आम्ही गावात त्यांना अडवणार. आमचा प्रश्न मार्गी लावा म्हणणार, मग तुम्हाला
मग काय असेल ते बाकीचं नियोजन
आणि जरी हे झालं नाही जरी आले आणि मतदानाची तारीख ज्या ज्या दिवशी मतदानाची मतदानाचा दिवस असेल त्या दिवशी कसं?
हम्म. हम्म. करू काय करायचं ते बघू आपण सगळेजण, बघू आपण परत ना. आता सांगितल्यावर काय करायचं परत.
आणि जरांगे पाटलांच्या आदेशानुसार असं म्हटले जाते की जास्तीत जास्त मराठा समाज उमेदवारी देईल,
जरांगे पाटला आदेश आल्यानंतर ठरवायचं.
हम्म.
एकेका लोकसभा एकेका जिल्ह्यामध्ये पाच पाचशे उमेदवार असतील, तसं वाटतंय तुम्हाला उभा राहतील?
हम्म. होईल की, होऊ शकतं, होऊ शकतं, चालू आहे तयारी, पण होऊ शकतं ते
तयारी चालू आहे.
आणि तेवढे असल्यावरती बॅलेट ते ई व्ही एम मध्ये तेवढे उमेदवार नसतील,
ई मध्ये हा वॅलेट पेपरवर होणार ते, ते तर काय उलट भारीच झालं मग.
बॅलेट पेपरवर झाल्यावर काय चित्र असेल?
ते चित्र काय आता कोणीच सांगू शकत नाही साहेब, बघायला पुढच्या पुढं.
निश्चितपणे मराठा आरक्षणाचा मुद्दा जोपर्यंत निकाली लागत नाही तोपर्यंत मराठा समाज मतदानावर असेल किंवा विविध पक्ष पक्ष न बघता विविध पक्षातील नेत्यांवर बहिष्कार टाकेल असं एकंदरीत वाटतंय. साहेब, काय नाव तुमचं?
महादेव मारुती काकडे.
हा, काय वाटतंय, निवडणूक आली ती मराठा आरक्षणाचा प्रश्न तसंच राहिलाय?
नाही, नक्कीच प्रश्न हा मराठा आरक्षणाचा बाकी राहिलेला आहे. त्याच्या संदर्भात जी चर्चा पेंडिंग पडायला नको होती ती निर्णय काहीतरी तोडगा मार्ग यातून निघाला पाहिजे होता, तो निघालेला नाही अद्याप.
हा,
त्यामुळं हा लोकांचा संभ्रम करून कुठला नेता आणायचा कुठला नाही आणायचा हा प्रश्न ज्यावेळेस आपल्याला मराठा समाजाबाबतीत असो किंवा इतर समाजाबाबतीत आर आरक्षण ज्या ज्या समाजाला पाहिजे होतं त्यांना मिळाल्यानंतर नक्कीच कुठला तरी
दोन हजार चोवीसची निवडणूक ही इतर आधी झालेल्या सर्व निवडणुकापेक्षा वेगळा असेल असं वाटते का?
हो, नक्कीच वेगळं असू शकेल.
आणि धक्कादायक निकाल वगैरे येतील असं वाटते का?
कारण पुढचा प्रश्न काय सांगू शकत नाही, परंतु नक्कीच धक्कादायक असतील. चोवीसच्या विधानसभेत जे <clears throat> जे स्वरूप जे आहे ते इतर ह्याच्यापेक्षा वेगळं.
आरक्षणाबद्दल आणि अ, निवडणुकीबद्दल.
हे बघा, आरक्षणाविषयी तर तुम्हाला सांगतो शंभर टक्के सरकारनं फसवलं.
हम्म, हम्म.
मग हे सरकार असो किंवा पाठीमागचं सरकार असो, त्यांनी आजपर्यंत सत्तर वर्षात तुम्हाला सांगतो आज बऱ्याचपैकी मराठा समाजाला असं लोटत नेलं. ज्यावेळेस एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर काढला, त्या जी आरमध्ये रातोरात त्यांना एका पानावर त्यांचा जी आर त्यांनी अंमलबजावणी करू शकले. मग आज मुख्यमंत्र्यांनी अध्यादेश त्यांना जर आरक्षण द्यायचं नव्हतं तर अध्यादेश कशासाठी काढला? सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढला, तो बाजूला ठेवला आणि परत दहा टक्के दिला. दहा टक्के कोणी मागितलं होतं अगोदर?
बरोबर.
त्याच्या अगोदर दिलेच की दोन वेळा अगोदर दिलेच होते की सोळा टक्के दिले, त्याच्यानंतर तेरा टक्के दिलं, ते कुठे टिकलं? मग आता दहा टक्के टिकणार आहे का? नाही टिकणार ना दहा टक्के.
टिकणार.
आमची मागणी सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढला होता, त्याच्यावर तुम्ही अंमलबजावणी करा.
आता प्रत्येक मतदारसंघामध्ये जर अ, मनोज जरांगे पाटलांच्या आदेशानुसार अ, अनेक उमेदवार उभे राहिले.
होय.
आता मंगेश साबळे तुम्ही नाव ऐकून असेल, एक सरपंच आहेत, त्यांनी पण त्यांच्या जिल्ह्यातून अ, लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली.
होय होय होय. बरोबर.
मग पक्षाकडे न बघता मराठा समाजातीलच एखादा चांगला चेहरा उ- उमेदवार उभे करा, परंतु एकाला मतदान करा असं केल्यानंतर होईल का तो निवडून?
त्यावेळेला मग विचार मनोज जरांगे पाटील जे विचार म्हणजे सांगतील, म्हणजे मराठा समाजाला त्यांनी एखादी बैठक घेऊन सांगतील तो निर्णय, त्यावेळेस मग आपलं मान्य करणार आहे आम्ही. पण जरांगे पाटील जे सांगतील तेच होणार.
असा पण आरोप केला जातो की मनोज जरांगे पाटील हे विशिष्ट अ, पक्षांचे बाहुले आहेत असं म्हटलं जातंय, त्या
तसं कधी तुम्हाला दिसले का?
अजि अजिबात मनोज जरांगे पाटील कुठल्याच
तुम्हाला काय वाटतं?
नाही, तुम्हाला दिसलंय?
पक्षाला विकणारा माणूस नाही, काहीच नाही, कुठल्याच पक्षाला विकणारा माणूस नाही.
तुम्हाला काय सबूत असले तर सांगा, आम्ही बघू.
तो प्रामाणिक माणूस आहे आणि समाजासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. भले त्याला बदनाम करायसाठी ट्रॅप रचले तर बदनाम करणार आहे ती, पण काही दिवसांनी हळूहळू सगळ्या समाजाला समजणार आहे की तो माणूस म्हणजे बदनाम होऊ शकत नाही तो माणूस, आणि कुठल्या पक्षाचा तर माणूस अजिबातच नाही. ते हळूहळू लक्षात येईल परत.
पक्षाचा माणूस नाही आणि जर हा मुद्दा निकाली लागला आणि तुमच्या मनाप्रमाणे सगळे सोयरे हे ते मिळालं, त्यानंतर मनोज जरांगे पाटील राजकारणात यावं असं तुम्हाला वाटते का?
मिळालं नाही, ती येणार पण नाहीत, राजकारणात येणार नाही माणूस. म्हणजे सरळ प्रामाणिक माणूस आहे तो. हा, आणि प्रामाणिक माणूस आहे तो राजकारणात येणार नाही, आला तरी उत्तमच आहे, शंभर टक्केच.
स्वीकाराल तुम्ही? निश्चितपणे मनोज जरांगे पाटील हे कोणत्याही पक्षाशी संलग्नित नसून मराठा समाजासाठी काम करणारा नेता अशीच त्यांची ओळख आहे असे एकंदरीत मतदारांच्या प्रतिक्रिया येत आहेत. आपण पाहतोय मोहोळ टाइम्स आणि Solapur Times. Solapur टाइम्समध्ये वैभवसह विजय पुजारी.